निफाड तालुक्यातील नांदूर मध्यमेश्वर येथे होळकर वाडा पाडल्यासंदर्भाच्या बातम्या काही दिवसांपूर्वी प्रसारमाध्यमांतून आल्या. त्याचप्रमाणे सदर वाड्याच्या भिंती पाडण्याचा प्रकारही घडलेला आहे आणि या सर्वांमध्ये मोठी राजकीय ताकद असून या संदर्भात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जन्मोत्सव सोहळा समिती नाशिक समितीचे संस्थापक अध्यक्ष समाधान बागल व समितीच्या मार्फत व ग्रामस्थांच्या वतीने आक्रमक भूमिका घेण्यात आली होती. संपूर्ण ग्रामस्थांच्या मते हे अहिल्यादेवी होळकर यांनी बांधलेल्या वाड्यातील मंदिर गावासाठी कायमस्वरूपी खुले असावे व हे मंदिर गावासाठी असावे असं आवाहन करण्यात आलं. तर पद्मश्री माजी खासदार डॉक्टर विकास महात्मे यांनी सदर मंदिर हे गावासाठी असावं, त्याचप्रमाणे अहिल्यादेवी होळकर यांनी बांधलेलं वस्तूंची जपणूक व्हावी, वाड्याचं संवर्धन व्हावं व संवर्धनासोबतच मातोश्री अहिल्यादेवी होळकर यांचं स्मारक व्हावं, तसेच अहिल्यादेवी होळकर ज्यांनी ज्या ज्या वस्तू ठिकाणी उभ्या केल्या त्या सर्व वस्तू या जपल्या जाव्यात, तसेच अहिल्यादेवींचे पूर्णाकृती भव्य स्मारक व्हावे व परिसरात अहिल्या सृष्टीची निर्मिती व्हावी अशी स्पष्ट भूमिका विकास महात्मे यांनी मांडली आहे. अहिल्यादेवी होळकर यांचं काम हे अद्वितीय आहे. अहिल्यादेवींच्या कार्याची कुणी तुलना करू शकत नाही. मातोश्री अहिल्यादेवी होळकर यांनी केलेलं कार्य हे जगविख्यात असून त्यांचा खाजगीचा वाडा हा अहिल्यादेवींच्या मंदिरापेक्षा कमी नाही आणि अशा वाड्याची जर तोडफोड होत असेल तर ही गोष्ट अक्षम्य आणि म्हणून या संदर्भात पर्यटन विभाग व मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून प्रत्यक्ष मार्ग काढण्यावर भर देणार असल्याचं महात्मे यांनी यावेळी सांगितलं आहे. नांदूर मध्यमेश्वर येथील अहिल्यादेवी होळकर यांनी बांधलेली मंदिरे व वाडा यासाठी भरून निधीची तरतूद करण्यासंदर्भात ही मुख्यमंत्र्यांशी चर्चा करणार असल्यासंदर्भात त्यांनी सांगितलं. त्याचप्रमाणे पर्यटन विभागामार्फत मंजूर असलेला निधी हा तसाच राहून आणखी निधी त्यासाठी मंजूर होण्यासंदर्भात चर्चा करणार असल्याचं सांगितलंय. तसेच बीजेपीचे प्रभारी व राष्ट्रीय स्वयंसेवक संघ या दोन्ही जागी या संदर्भात चर्चा करून योग्य तो मार्ग काढून हा प्रश्न मार्गी लावणार असल्याचं माजी खासदार विकास महात्मे यांनी सांगितलंय. याप्रसंगी मनमाड माजी नगराध्यक्ष गणेश धात्रक, समाधान बागल, शरद शिंदे, भाऊसाहेब भवर, मुकुंदराज होळकर, गोरख कांदळकर, सनी फसाठे, नवनाथ सोनवणे, ईश्वर माळी, बंडू कुंवर, दीपक सुडके, संतोष पोमनार, भाऊसाहेब ओहळ, तुषार चिंचोले, मोरेसर, वाळुबा जाधव, ग्रामपंचायत सदस्य तसेच गावकरी उपस्थित होते. रोखठोक पोलीस टाईम्स न्यूजसाठी मुख्य संपादक योगेश घोलप, नाशिक.